हिरव्यागार मेथीपासून टम्म फुगलेली मेथीची पुरी कुरकुरीत मस्त अशी लागणारी आज आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मेथी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या, 2-3 वेळा पाण्यामध्ये धुवून घ्या. त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरल्यामुळे पुरीमध्ये खूप छान टेस्ट येते याची. गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवा. कढईमध्ये 1 चमचा तेल घाला आणि बारीक चिरलेली मेथी त्याच्यामध्ये घालून परतून घ्या. हलकीशी 5 मिनिटं कमी गॅसवरती परतून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला आपण मसाला तयार करून घेऊया, म्हणजेच वाटण. हिरव्या मिरच्या 4, कोथिंबीर आणि आल्याचे छोटे 4 तुकडे, त्याचबरोबर लसणाच्या 10-12 पाकळ्या वाटून घ्यायच्या. हे पहा अशा पद्धतीमध्ये. आता हे परतून घेतलेली मेथी एका ताटामध्ये काढून घ्या व वाटण केलेलं आहे ते ताटामध्ये काढून घ्या. बडीशेप 1 चमचा घाला, खाताना याची टेस्ट खूप छान येते. जिरा 1 चमचा घाला, हळद अर्धा चमचा घाला, धनिया पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, मीठ चवीनुसार मी ते 1 चमचा घातला आहे. ओवा 1 चमचा हातावरती थोडा चोळून त्याच्यामध्ये घालून घ्या. पुरीची खूप छान टेस्ट येते. दही 3 चमचा घालायचं, त्याच्यामुळे छान मस्त अशी पुरी लागते. गव्हाचे पीठ 5 वाटी घालायचं, त्याच्यामध्ये चण्याचं पीठ 2 चमचा घालून घ्यायचं. आता हे पीठ चाळून घ्या आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तुपामुळे मऊ सॉफ्ट असे होतात. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 1 कप पाणी घालून पीठ मळून घ्या. इथे आपल्याला थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं आहे, सैल मळायचं नाहीये. आणि तेल थोडंसं लावून 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं पीठ इथे. कढईमध्ये तेल घालून तेल गरम करायला ठेवू. 15 मिनिटं झालेली आहेत. पीठ छान भिजलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. लहान मुलांच्या टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. मेथीची पुरी लहान मुले आवडीने खातात. हे पहा अशा पद्धतीमध्ये छोटासा गोळा तयार करून घ्या. पोळपाटाला थोडंसं तेल लावून त्यावरती छोटा गोळा ठेवून हलक्या हाताने थोडासा जाडसर असा लाटून घ्या. हे पहा व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने. आणि गरम तेल झालेलं आहे, मध्यम गॅसवरती पुरी भाजून घ्या. खूप छान मस्त अशी मेथीची पुरी लागते. दोन्ही साईडून छान मस्त अशी भाजून घ्यायची. खाताना खूप टेस्टी आणि मस्त अशी लागते. तुम्ही दह्यासोबत खावा किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा.